Breaking news, लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना आता संक्रांतीपूर्वी अकरा हजार रुपयाची रक्कम आहे ती लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. अकरा हजार शंभर ही जी रक्कम आहे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. याबाबतची जी घोषणा आहे राज्य शासनाच्या वतीने गोष्टी मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता, लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना आता संक्रांतीपूर्वी जो बोनस आहे तो अकरा हजार शंभर रुपयाची रक्कम आहे ती लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहे. आपण पाहू शकता, लाडक्या बहिणींना डिसेंबरचा जो हप्ता आहे तो गेले आठ दिवसापूर्वी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पंधराशे रुपये जमा केलेला आहे आणि त्याच पाठोपाठ आता जानेवारीचा जो हप्ता आहे तो देखील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एकवीसशे रुपये प्रमाणे जमा करू अशा प्रकारची जी माहिती आहे ती शासनाच्या वतीने उपलब्ध करण्यात आलेली आहे. आणि त्याच अनुषंगाने आता लाडक्या बहिणींना संक्रांतीपूर्वी जे मेगा गिफ्ट आहे, बंपर गिफ्ट जे आहे ते लाडक्या बहिणींना आता मिळणार आहे. संक्रांती संक्रांतीपूर्वी लाडक्या बहिणी जे आहेत आता खुश झालेले आहेत. यासाठी या संदर्भात जी माहिती आहे, अधिकृत माहिती सन्माननीय मंत्री सन्माननीय आदितीजी तटकरे यांनी याबाबत मोठी घोषणा केलेली आहे. संक्रांतीपूर्वी लाडक्या बहिणींना आता संक्रांत गिफ्ट जे आहे ते मिळणार आहे. ही जी रक्कम आहे जवळपास अकरा हजार शंभर एवढी जी रक्कम आहे ती लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. याची जी यादी आहे शासनाकडून सादर करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये ज्या महिला आहेत या महिलांची जी यादी आहे शासनाने सादर केलेली आहे. याच्यामध्ये ठराविक ज्या महिला आहेत जवळपास चाळीस लाख महिला ज्या यामध्ये जर आपण पाहिलं तर जवळपास चाळीस लाख महिला ज्या आहेत याच्यामध्ये पात्र असणार आहेत आणि उर्वरित ज्या महिला आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजे फक्त चाळीस लाख महिलांनाच हे जे पैसे आहेत ते मिळणार आहेत, इतर महिलांना जे पैसे आहेत ते मिळणार नाहीत. तर याच्यामध्ये कोणत्या कोणत्या महिला पात्र आहेत, ह्या चाळीस लाख महिला कोणत्या आहेत, कोणत्या जिल्ह्यामधील ह्या योजनेमध्ये महिला पात्र होणार आहेत, याची जी यादी आहे ती शासनाने सादर केलेली आहे. म्हणजे कोणत्या महिलांना लाभ मिळणार आहे आणि कोणत्या महिलांना लाभ मिळणार नाही याची सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी मी विनंती करेल की हा जो व्हिडिओ आहे तो संपूर्ण पहा, कारण की संक्रांतीपूर्वी ज्या महिलांना पैसे मिळणार आहे त्यासाठी त्यांना एक काम करायचं आहे. त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आता यामध्ये कोणत्या महिला पात्र होणार आहेत हे आपण जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी आपण या व्यतिरिक्त लाडक्या बहिणींना इतर योजनेचा देखील लाभ दिलेला आहे, तर इतर योजना कोणत्या आहेत ते देखील आपण जाणून घेऊया. तर आपण या ठिकाणी पाहू शकता राज्य शासनाच्या वतीने जवळपास वीस लाख महिला ज्या आहेत त्या वीस लाख महिलांना आता शासनाकडून घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजे आता मागेल त्याला घरकुल ही जी योजना आहे ती प्रत्येक महिलेला मिळणार आहे. म्हणजे आपल्याला जर घरकुल योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल आणि लाडके बहिणी घरकुलापासून जर वंचित असेल तर त्यांना ही योजना घोषित करण्यात आलेली आहे. वीस लाख घर आहेत. आपण प्रसार माध्यमातून ऐकलं असेल की लाडक्या बहिणींना घरकुल योजनेचा लाभ मिळणार, तर वीस लाख महिला याच्यामध्ये अर्ज करू शकतात. याची अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे याची सविस्तर माहिती यासाठी आपला जो यूट्यूब चॅनल आहे याच यूट्यूब चॅनलवरती याचा जो व्हिडिओ आहे आपण सादर केलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तो व्हिडिओ आपण पाहू शकता आणि घरकुल योजनेचा जो लाभ आहे तो घेऊ शकता. या व्यतिरिक्त लाडक्या बहिणींसाठी राज्य शासनाच्या वतीने अन्नपूर्णा योजना देखील सुरू करण्यात आलेली आहे. या अन्नपूर्णा योजनेमध्ये जवळपास जी रक्कम आहे पंचवीसशे रुपये रक्कम जी आहे ती यामध्ये आपल्याला मिळणार आहे लाडक्या बहिणीसाठी. तर आपण पाहू शकता अतिशय आनंदाची बातमी आहे, लाडक्या बहिणींना आता अकरा हजार शंभर रुपयाची रक्कम आहे ती त्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. शासन वेगवेगळ्या योजना ज्या आहे लाडक्या बहिणींसाठी आणत आहे आणि तत्पूर्वी आपण जर पाहिलं तर संक्रांतीपूर्वी आपण पाहू शकता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती अकरा हजार शंभर रुपयाची रक्कम आहे ती त्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. याबाबतची शासनाने घोषणा केलेली आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून ही जी रक्कम आहे बँकेकडे वितरित केली जाणार आहे. पुढील दोन दिवसामध्ये संपूर्ण राज्यामध्ये ही जी रक्कम आहे चाळीस लाख महिलांपर्यंत वितरित केली जाणार आहे. तर याच्यामध्ये ज्या महिला आहेत त्या कोणत्या आहेत याची जी माहिती आहे आपण जाणून घेणार आहोत. तर आपण पाहू शकता याच्यामध्ये ज्या महिला आहेत ज्यांना आजपर्यंत एकही हप्ता मिळालेला नाही, म्हणजे ज्या महिलांना सहावा हप्ता मिळालेला आहे त्या महिला व्यतिरिक्त ज्या महिलांना एकही हप्ता आजपर्यंत मिळालेला नाही अशा महिलांना ही जी रक्कम आहे ती त्यांच्या खात्यावरती पुढील दोन ते तीन दिवसामध्ये जमा केली.